नमस्कार, मी रितेश निलेश धुमाळ नाशिकहून आपल्या सोबत बोलतोय. स्पर्धेचा कोड क्रमांक NA39 आणि विषयाचे नाव शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. खरे तर आपल्या छत्रपती शिवरायांबद्दल काय बोलावे? विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आणि अशा छत्रपती शिवरायांना प्रथम माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, ज्या काळी स्वातंत्र्याचा विचार करणं ही जीव घेणं ठरायचं, त्या काळी पाच पातशांना तोंड देत हिंदवी स्वराज्याला स्वतःच सिंहासन बहाल करून दिलं ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. सुमारे 300 वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्यात गुलामगिरीत खितपत पडला होता. दिल्लीचे मुघल, आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा यांच्या अत्याचाराने आपली ही गरीब जनता भरडली जात होती. सुलतानी आक्रमणामुळे लोकांची घरे, दारे, पिके, पाणी, बायका, पोरी सुरक्षित नव्हत्या. आणि अशा या काळात 19 फेब्रुवारी 1630 रोजी मासाहेब जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. राजमाता जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली लहानपणीच बाल शिवबांवर रामायण, महाभारत या गोष्टींचे संस्कार होत गेले आणि या गोष्टींच्या माध्यमातूनच त्यांनी बाल शिवबांच्या मनात स्वराज्याची भावना पेटून दिली. बघता बघता घोडेस्वारी, तलवारबाजी, दांडपट्टा यात शिवबा पारंगत झाले. आणि मासाहेब जिजाऊ म्हणाल्या, शिवाजीराजे आता घोड्यावर बसा, हातात तलवार घ्या आणि शत्रूचा निपात करून टाका. ही मासाहेब जिजाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आमच्या आया बहिणींची लफतरे वेशीवर टांगली जात असताना घरात बसून त्यांच्या किंकाळ्यांकडे दुर्लक्ष करणे हे मराठ्यांच्या अवलादीला शोभणारे नाही. मासाहेब जिजाऊंचा हा क्रांतिकारी विचार ऐकून छत्रपती शिवरायांच्या अंगातले रक्त सळसळले, सळसळलेले रक्त उकळले आणि उकळलेलं रक्त हिंदवी स्वराज्य स्थापन करूनच शांत झाले. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी आपल्या काही सवंगडी मावळ्यांसह त्यांनी रायरेश्वराच्या पठारावर शिवलिंगाला स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला आणि स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरणच बांधले. परंतु राजांची खरी परीक्षा झाली ती म्हणजे जेव्हा शहाजी राजांना कैद केली त्यावेळी. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या सूत्राचा वापर करून राजांनी दिल्लीच्या बादशाह करवी आदिलशहावर दबाव आणला आणि आपल्या मुत्सुद्दी राजकारणाचे दर्शन घडवले. एका मुसलमान सुभेदाराची तरुण स्त्री जेव्हा राजांसमोर पेश केली तेव्हा अशीच आमुची आई असती तर आम्ही देखील असे देखणे असतो, असे परस्त्रीबद्दल माते समान दृष्टिकोन ठेवणाऱ्या आपल्या छत्रपती शिवरायांची नीतिमूल्य होती.
त्यानंतरच्या काळात अफजल खानाच्या रूपाने स्वराज्यावर एक मोठे संकट ओढवून आले. प्रतापगडच्या या युद्धात महाराजांनी अफजल खानाचा वध केला आणि त्याचा कोथळा बाहेर काढला. हा इतिहास तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. परंतु दगाफटका होऊन महाराजांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर राजमाता जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्याचा कारभार हा काही थांबता कामा नये याचे नियोजनही महाराजांनी आधीपासूनच करून ठेवले होते. स्वराज्याबद्दलची राजांची दूरदृष्टी किती अभ्यासू होती हे आपल्याला लक्षात घेण्यासारखे आहे. जगाच्या पाठीवर युद्धात कोणालाही माहीत नसलेल्या गनिमी काव्याचा वापर करून महाराजांनी मूठभर मावळ्यांसह हजारो मोगली सैन्यांना पाणी पाजत हे हिंदवी स्वराज्य उभे केले. शाहिस्ते खानाची फजिती, पन्हाळ्याचा तोडलेला वेढा हा एक गनिमी काव्याचाच भाग आहे. महाराजांनी आपल्या आयुष्यातील कित्येक लढाया या गनिमी काव्याच्याच साहाय्याने लढलेल्या आहे, कारण मूठभर मावळ्यांना घेऊन हजार मोगली सैन्यांना तोंड देणे हे शक्य नव्हते आणि ते आपल्या या गरीब स्वराज्याला परवडणारेही नव्हते, हे महाराजांना पक्के माहीत होते. मित्रांनो, महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभे जरूर केले, पण हिंदवी म्हणजे फक्त हिंदूंचं नव्हे, तर या देशात राहणाऱ्या प्रत्येक हिंदू माणसाचं, या देशावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाचं, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो. छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्यात कोणत्याही जाती धर्माला थारा नव्हता आणि म्हणूनच शिवरायांच्या 21 अंगरक्षकांपैकी 13 अंगरक्षक हे मुसलमान होते आणि म्हणून आपले हे हिंदवी स्वराज्य उभे राहिले. त्यानंतरच्या काळात महाराजांनी आपला स्वतःचा राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. ते स्वतःला राजा म्हणून मिरवण्यासाठी नव्हे, तर या गरीब कष्टकरी जनतेचे कल्याण व्हावे म्हणून राजांनी इसवी सन 1674 रोजी काशीचे पंडित गागाभट्टांकडून आपला राज्याभिषेक करून घेतला. राजे छत्रपती झाले आणि आपल्या जनतेलाही खऱ्या अर्थाने वाली मिळाला. आजही 350 वर्षानंतर स्फूर्तीचा हा जिवंत झरा तुमच्या आमच्या हृदयात वाहत आहे, परंतु तो बघण्याची नजर आमची आंधळी झाली आहे. अरे धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवचरित्राशिवाय पर्याय नाही आमच्या या महाराष्ट्राच्या मातीला, शिवचरित्राशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. जाता जाता एवढेच म्हणतो, सूर्य कधी कुणाच्या तळहाताला झाकत नाही, सूर्य कधी कुणाच्या तळहाताला झाकत नाही, हिमालय कधी कुणाच्या बापाला वाकत नाही, आणि या पृथ्वीवर शिवछत्रपतींसारखा राजा कधी झाला नाही आणि कधी होणारही नाही. जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.